फाशी पूल परिसरात घंटागाडी चालकावर हल्ला. धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 17 फाशी पूल परिसरात एका मनपा घंटागाडी चालकावर काहीतरी धारदार शस्त्राने आणि दगडाने हल्ला करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या हल्ल्यात घंटागाडी चालक गंभीर जखमी झाल्याने त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. धुळे महानगरपालिका घंटागाडी चालक विकी मोरे व त्याच्यासोबत असणाऱ्या सहकार्यावर प्रभाग क्रमांक 17 फाशी पूल परिसरात काही इसमांनी हल्ला केल्याची घटना घडली आहे. यावेळी हल्लेखोरांनी काहीतरी धारदार शस्त्राने वार करून दगडफेक केल्याने घंटागाडी चालक विकी मोरे हा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना लक्षात हीच त्याला जिल्हा रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे. ही घटना लक्षात येतच धुळे महानगरपालिकेचे सर्व घंटागाडी चालकांनी धुळे जिल्हा रुग्णालय परिसर साक्री रोड रस्त्यावर सर्व घंटागाडी लावून आंदोलनाचा पवित्रा घेतला होता. या संदर्भात जोपर्यंत संबंधित हल्लेखोरांवर गुन्हा दाखल करण्यात येत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देखील मनपा घंटागाडी चालकांनी दिला आहे. याप्रकरणी धुळे शहर पोलीस ठाण्यात संबंधितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. पुढील तपास धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करीत आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी घंटागाडीवर कामाला आहे 17 नंबर वार्डमध्ये. गाडी खाली करायला गेलो होतो. गाडी खाली करून वापस आलो. तिथं आमचे सुपरवायझर थांबले होते, पंकज भाऊ नकरड म्हणून. ते तिथे थांबले होते. मी त्यांच्याजवळ गेलो. तिथं तो एक भाऊ होता, त्यांनी मला लगेच धारदार शस्त्राने वार केला होता. बाहेर उतरल्यानंतर मला धारदार शस्त्राने वार केला. त्याच्यासोबत 2-3 जण होते, त्यांनी दगड पण मारले होते.
कशाबद्दल तुला वार केला तो?
ते काही सांगू नाही शकत मी.
मी सीटूचा कर्मचारी आहे. प्रवक्त्याच्या नात्याने मी आज तिथं जमलेल्या माझ्या मित्रावर झालेला भ्याड हल्ला, या हल्ल्याच्या निषेधात आम्ही इथं आंदोलन करण्याच्या इच्छेत आहे. पण आमच्यावर झालेला हा जो हल्ला आहे, जर कोणी जर असा आमच्यावर दबाव टाकायचा प्रयत्न करत असेल आणि आम्हाला घाबरवायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही त्याला प्रत्युत्तर द्यायला बिलकुल तयार आहे. आणि आमच्यावर हा झालेला हल्ला ज्या गुन्हेगारांनी केला आहे त्या गुन्हेगारावर जर हे गुन्हा दाखल झाला नाही तर आम्ही जन आंदोलन वापस करू आणि पूर्ण धुळे शहराला आम्ही व्यतिरिक्त जाणार नाही, पण पूर्ण धुळे शहरामध्ये गाड्या बंद राहतील हे आम्ही संदेश देतो.